संत ज्ञानेश्वर माऊलींनी हरिपाठाच्या रूपाने एक अनमोल असा भक्तिमार्ग दिलाय. त्यातले एकोणतीस अभंग म्हणजे केवळ भक्तिगीतं नाहीये, तर नामस्मरणाच्या अद्भुत शक्तीचा हा अनुभव आहे. या अभंगांचा अर्थ समजून घेतला की केवळ शब्द नव्हे तर एक अनुभव आपल्यासमोर उभा राहतो. आंतरिक शक्तीचा, ईश्वर भक्तीचा आणि जीवन बदलून टाकणाऱ्या विचारांचा. आज आपण हाच हरिपाठ, त्याचा अर्थ आणि त्यामागचं अध्यात्म समजून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ खास आहे कारण तो तुम्हाला संत विचारांशी जोडणारा आणि अनुभव संपन्न करणारा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणा, द्वारकेचा राणा पांडवां घरी. देवाचिये द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्ती चारी साधियेल्या. म्हणजेच देवाच्या मंदिराच्या द्वारात जो क्षणभर उभा राहतो त्याला चारी मुक्ती सहज साध्य होतात. याचा अर्थ केवळ मंदिराच्या द्वारात उभं राहणं एवढाच नाहीये, तर परमेश्वराशी क्षणभर जरी जो भक्त एकरूप होतो त्या भक्ताला चारी मुक्ती सहज साध्य होतात असं विश्वासाने ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. आता मुक्ती चार प्रकारच्या मानल्या जातात: सलोकता, समीपता, सरूपता आणि सायुज्यता. यांचा खूप सविस्तर अर्थ आहे, तो केवळ शब्दात स्पष्टीकरण देऊन समजवण्याचा प्रयत्न करणं अशक्य आहे, पण तरीसुद्धा थोडक्यात सांगते. सलोकता म्हणजे गुरूंच्या सान्निध्यात राहणं, गुरु जे सांगतील वागतील त्याप्रमाणे आपलं आचरण ठेवणं. समीपता म्हणजे गुरूंच्या सान्निध्यात तर राहायचंच, पण त्याचबरोबर गुरूंचं आचरण, बोलणं, चालणं तसं का आहे याचं अवलोकन करायचं, चिंतन करायचं आणि त्याचा अनुभव घेण्याचा प्रयत्न करायचा. सरूपता म्हणजे गुरूंच्या पावलावर पाऊल टाकून नम्र भावाने गुरूंच्या आध्यात्मिक स्थितीचं अहंकाररहित भावनेने प्रत्यक्ष अनुभव घेण्याचा प्रयत्न करणं. आणि सायुज्यता म्हणजे गुरु व शिष्य भिन्न असूनही अभिन्न असतात. आता हे सगळं जसं मी आधीच म्हटलं, शब्दात स्पष्टीकरण देण्याइतकं सोपं नाही आहे, खूप सविस्तर याचा अर्थ आहे, पण थोडक्यात सांगायचा मी प्रयत्न केला. पुढे जाऊया. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणजेच प्रत्येकाने आपल्या मुखाने हरिनामाचा मनापासून जप करावा, सतत हरीचं नाव घ्यावं. याचं पुण्य इतकं आहे की त्याची गणना करणं सुद्धा अशक्य आहे. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्या सदा. माऊली म्हणतात की संसारात असून सुद्धा जो भगवंताचं अखंड नामस्मरण करत असतो त्याला भक्तिमार्गात वेदशास्त्र सुद्धा नेहमीच सहाय्यक ठरतात. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुणा, द्वारकेचा राणा पांडवांघरी.
व्यासांनी सांगितलेल्या तत्वज्ञानाची ही खूण आहे. माऊली म्हणतात की व्यासांच्या कृपेने मी हे सांगू इच्छितो की अशा भक्तरूपी पांडवांच्या घरी द्वारकेचा राणा भगवान श्रीकृष्ण नेहमी निवास करतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, महाभारतात आपण बघितलंय की श्रीकृष्णांनी पांडवांना कायम सहाय्य केलंय. धर्माच्या बाजूने ते लढत होते, त्यामुळे श्रीकृष्ण कायम त्यांच्या बाजूने होते. त्यामुळे इथे अर्थ असाच आहे की भक्तांसाठी भगवंत कायम तत्पर असतो त्यांना सहाय्य करण्यासाठी. पुढचा अभंग बघूया. चहुवेदी जाण षटशास्त्री कारण अठराही पुराणे हरिसी गाती. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. माऊली म्हणतात की चारही प्रकारचे जे वेद आहेत, सहा शास्त्र आहेत, अठरा पुराणं आहेत, तर हे सगळेच हरीचंच गुणगान गातात, भगवंताच्याच महतीचं वर्णन ते करतात. एकूणच संपूर्ण जे शास्त्रज्ञान आहे ते हरिभक्तीचाच उपदेश करतात. मंथुनी नवनीता तैसे घे अनंता वाया व्यर्थ कथा सांडी मार्गो. म्हणजेच ज्याप्रमाणे दही घुसळून त्यातून सारभूत लोणी काढून घेतात, त्याप्रमाणेच हे जे चार वेद आहेत, सहा शास्त्र आहेत, अठरा पुराण आहेत, यामधून सारभूत अशा हरीचे विचारांनी तू ग्रहण कर असं सांगितलंय. आणि जे मार्ग सत्याकडे न नेणारे आहेत ते सोड, ते व्यर्थ मार्ग आहेत, दिखाऊपणाचे आहेत, त्यांचा तू त्याग कर. एक हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमान घाली मन. हरी म्हणजेच आत्मा आणि परमात्मा. जीव आणि शिव ज्ञानानंतर एकच होतात. म्हणून हे साधका, माऊली म्हणतायत की तू अन्य दुर्गम अशा कुठल्याही व्यर्थ मार्गात न जाता आपलं जे मन आहे ते हरिरूप आत्मसाधनेतच व्यतीत कर. माऊली पुढे म्हणतात, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ भरला घनदाट हरी दिसे. म्हणजेच हरिपाठ हा वैकुंठच आहे आणि सतत हरिनामाचा जप केल्याने आपल्याला सर्वत्र भगवंतच दिसतो. तिसरा अभंग. त्रिगुण असार निर्गुण हे सार सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणांचे अगुण हरिविण मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार जेथुनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मांनी पुण्य होय. माऊली म्हणतात, त्रिगुण असार निर्गुण हे सार, म्हणजेच सत्व रज तम ह्या तीन गुणांच्या पलीकडे असलेले निर्गुण निराकार परब्रह्म हेच शाश्वत सार आहे. आणि म्हणूनच भक्ताला उपदेश केलाय की ह्या सगळ्याचा तू सारासार विचार करून हरीचं जे नामचिंतन आहे ते करत राहा, हरिपाठाचा स्वीकार करत राहा.
सगुण निर्गुण गुणांचे अगुण हरिविण मन व्यर्थ जाय. म्हणजेच सगुण म्हणजे साकार रूप, निर्गुण म्हणजे निराकार स्वरूप, हे दोन्हीही भगवंताचेच आहेत. पण जरी मन जर भगवंताच्या नामस्मरणाशिवाय इतरत्र भटकत असेल तर ते व्यर्थ आहे असं माऊली म्हणतायत. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथुनी चराचर त्यासी भजे, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मांनी पुण्य होय. या साऱ्या विश्वाचं मूळ स्वरूप काहीच नसलेले अव्यक्त आणि कोणताच आकार नसलेले म्हणजेच निराकार आहे. आणि जसं पुढे माऊली म्हणतात, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी अनंत जन्मांनी पुण्य होय. याचाच अर्थ ज्ञानेश्वर महाराज कायम ध्यानी मनी त्यांच्या सतत रामकृष्णाचंच चिंतन करत असतात, त्यामुळे त्यांना अनंत जन्मांती हे पुण्यफळास आलं आहे असं ते म्हणतायत. चौथा अभंग. भावेविण भक्ती भक्तिविण मुक्ती बळेविण शक्ती बोलू नये, कैसेनी दैवत प्रसन्न त्वरित उगार आहे निवांत शिणसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिननिशी हरीसी न भजसी कोण्या गुणे, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. माऊली म्हणतात भावाशिवाय भक्ती नाही आणि भक्तीशिवाय मुक्ती नाही. सतत जेव्हा भक्ती एखादा भक्त करत असतो तेव्हाच तो त्या आराध्य अवस्थेशी एकरूप होतो. आणि म्हणूनच भक्ती करताना अहंकाररहित राहून परमेश्वर स्वरूपाशी एकरूप व्हायला हवं. तसं जर नाही केलं, त्या अवस्थेचा अहंकार जर आपण आणत असू तर ते योग्य नाही आहे. माऊली म्हणतात की बळेविण शक्ती बोलू नये. भक्तिमार्ग सोपा आहे खरा, पण त्यातली महत्त्वाची गोष्ट जी भक्ताला माहिती पाहिजे ती म्हणजे कुठल्याही प्रकारचा अहंकार आपल्याला येता कामा नये आणि हीच गोष्ट भक्तिमार्गात खूप कठीण असते. दैवत प्राप्ती त्वरित होत नसते, अनेक जन्मांचा हा हिशोब असतो. त्यामुळे जर असा अहंकार असेल की आम्हाला परमेश्वर प्राप्ती झाली आहे असं जर खोटं कोणी सांगत असेल तर हा अहंकार भक्ताने सोडायला हवा. म्हणूनच माऊली म्हणतायत की उगार आहे निवांत शिणसी वाया. माऊली पुढे म्हणतात की मायारूप हा जो प्रपंच आहे, संसार आहे, तो तुम्ही रात्रंदिवस करत असतात, पण हरीचं भजन मात्र तुम्ही करत नाही. परमेश्वराशी एकरूपता साधण्याचा तुम्ही प्रयत्न करत नाही. अभंगातली शेवटची ओळ, ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे तुटेल धरणे प्रपंचाचे. याचाच अर्थ माऊली असं सांगतायत की तुम्ही कायम हरिनामाचा जप करत राहा, अखंड नामस्मरण करत राहा. असं जर तुम्ही केलं तर संसाराच्या बंधनापासून तुम्हाला मुक्ती मिळेल.
तर अशा प्रकारे हरिपाठातील पहिले एक ते चार अभंग मराठी अर्थासह आपण आज बघितले. चॅनलवर सुरू केलेली संपूर्ण हरिपाठ मराठी अर्थासह ही नवीन सिरीज कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. लवकरच सगळे अभंग मराठीत अर्थासह चॅनलवर मी पोस्ट करेल. हरिपाठातील अभंगांचा अर्थ सांगण्याचा जो मी प्रयत्न करते आहे तो मी माझ्या शब्दात मला समजलेला अर्थ जो आहे तो सांगायचा हा प्रयत्न आहे. काही पुस्तकं वाचून किंवा इतर काही संदर्भ जे आहे त्यातून मी मला समजलेला अर्थ शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या सिरीजचा हा पहिला भाग होता. व्हिडिओ कसा वाटला हे लाईक व कमेंटद्वारे नक्की कळवा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.